Ichalkaranji Kolhapur रोडवरील DKASC महाविद्यालयासमोर झालेल्या ST आणि दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. विनायक नीलकंठ मट्टीकल्ली, वय 40, राहणार हनुमाननगर असे मृत्यू झालेल्याचे नाव आहे. तर कृष्णात धोंडीबा रजपूत, वय 55, राहणार कोरवी गल्ली, जवाहरनगर असे जखमीचे नाव आहे. या अपघात प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ST चालक सुनील भैरू गवळी, राहणार कोल्हापूर याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जवाहरनगर परिसरातील विनायक मट्टीकल्ली आणि कृष्णात रजपूत हे शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक MH 09 CZ 4881 वरून राजर्षी शाहू पुतळ्याकडून DKSC महाविद्यालयाच्या दिशेने निघाले होते. महाविद्यालयासमोरून ते उजवीकडे रस्ता ओलांडत असताना पेट्रोल पंपाकडे जात असताना कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येणाऱ्या ST क्रमांक MH 07 C 9568ने मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरून मागे बसलेल्या विनायक मट्टीकल्ली हा खाली पडला व STचे चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने तो जागीच ठार झाला. तर दुचाकीस्वार कृष्णात रजपूत हे गंभीर जखमी झाले. नागरिकांनी तातडीने रुग्णवाहिका आणि पोलिसांशी संपर्क साधत घटनेची माहिती दिली. मात्र रुग्णवाहिका येण्यास विलंब होत असल्याने पोलीस पंचनाम्यानंतर एका मालवाहू टेम्पोतून नागरिकांनी दोघांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. कृष्णात रजपूत यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना कोल्हापुरातील CPR रुग्णालयात हलविण्यात आले. घटनास्थळी आणि रुग्णालय परिसरात नागरिक आणि मृताच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी शंकर नीलकंठ मट्टीकल्ली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ST चालक सुनील गवळी याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.